नमस्कार दादा, आज आपल्या समूहावर वैशाली मावशींनी आज एक प्रश्न विचारला होता की रूप म्हणजे काय, तर त्याचे उत्तर तुम्ही द्या द्याल का कृपया?
काय विचारलंय?
रूप म्हणजे काय?
रूप म्हणजे काय? कोणाचं रूप?
देवांचं.
देवांचं रूप. आजच्या प्रवचनामध्ये नाम श्रेष्ठ की रूप श्रेष्ठ असा एक विषय आलेला आहे. ते नाम आणि रूपामध्ये महाराजांनी तुलना केली होती, तर त्याला नामाला त्यामध्ये श्रेष्ठ दाखवलंय आणि रूपाला कनिष्ठ दाखवलेलं आहे. नाम श्रेष्ठ असं का म्हटलं त्यांनी? तर नाम हे लक्षात राहतं आणि रूप आपल्या लक्षात राहत नाही, एवढीच गोष्ट आहे. जर आपण रूपाचं ध्यान करू तर रूप विसरायला होतं, असं डोळे बंद केले आणि रूप डोळ्यासमोर आलं असं होत नाही. पण नाम मात्र आपल्या लक्षात राहतं की नाही? तर त्याप्रमाणेच नाम हे लक्षात राहतं म्हणून रूपाला कनिष्ठत्व दिलेलं आहे. तात्विक अर्थाने रूप कनिष्ठ आहे असं नाही, कारण भगवंतांचं नाम, भगवंतांचं रूप आणि भगवंतांचे धाम, भगवंतांची लीला हे चारही भगवंतच आहेत. नाम, रूप, लीला आणि धाम हे भगवंत स्वरूपच आहेत. म्हणजे भगवान ज्या स्वगु सगुण रूपामध्ये असतात ते रूप पण भगवंतच, जे नाम धारण करतात ते नामसुद्धा तेच असतात, जी लीला करतात ती लीला तेच असतात, आणि जिथे वास करतात त्याला त्यांचं धाम म्हणतात, ते धामसुद्धा तेच असतात. त्यामुळे हे चारही भगवंतांपासून वेगळे नाहीत, भगवंतच आहेत. वैकुंठ नावाची अशी वेगळी वस्तू नाही आहे. भगवानच वैकुंठाचा आकार घेतात आणि वैकुंठ निर्माण करतात. वैकुंठामधली प्रत्येक जमीन एक आणि एक तुकडा भगवंतच आहेत. प्रभू श्री रामचंद्र हे साकेत धामामध्ये राहतात, मग ते धाम म्हणजे ते स्वतः धाम स्वरूपच असतात. असे वेगवेगळे लोक आहेत, ते सगळे भगवंतच आहेत. तसं भगवंतांचं रूप सुद्धा भगवंतच आहे. हे रूप म्हणजे काय, तर काही भक्तांचे प्रकार आहेत. म्हणजे जे रूपाची पूज पूजा करत नाही त्यांना फक्त नाम लागतं. तर आपल्या इथं सुद्धा काही निर्मोही आणि भगवंतांच्या निराकार स्वरूपाची उपासना करणारे, नामोपासना करणारे काही पंथ आहेत.
मी आता जोधपूरला गेलो होतो मागे, तिथे बडा रामद्वारा म्हणून आहे. तर त्यांची एक साधूंची परंपरा आहे की तिथे फक्त नामाची उपासना करतात, तिथे रामाचं रूप मूर्ती वगैरे काही नाही आहे. तर असे पण काही संप्रदाय आहेत की जे रूपाची पूजा करत नाही. जसं मुस्लिम संप्रदाय आहे की ते देवाचं रूप मानत नाही, पण त्यांचं खंडन जर करायला गेलं तर ते तेज मानतात. आता तेज म्हणजे काहीतरी गोळा आहे, सूर्यासारखा गोळा आहे असं मानतात, पण तो गोळा म्हणजे शेवटी आकारच झाला ना. म्हणजे काही ना काहीतरी आकार आहे, आकाराच्या पलीकडे जाता येत नाही. परब्रह्म हे जरी आपण त्याला आकार नाही असं म्हटलं तरी काही ना काही, म्हणजे मातीचा गोळा घेतला आणि त्यापासून आपण म्हटलं की माठ बनवू, तरी माठ बनवू असं म्हटलं तरी देखील मातीच्या गोळाला काहीतरी आकार असणारच आहे की नाही. तर आकारविरहित या जगामध्ये काहीच नाही आहे. अगदी आकाश जिथपर्यंत व्यापून आहे ते संपलं की तिथून पुढे सुद्धा काहीतरी त्याला, जिथे तो संपत असेल तिथे ते त्याला काहीतरी आकार असेल. तर काही ना काहीतरी आकार, आकारहीन नाही आहे. त्यामुळं भगवंतांचं रूप आहे एवढं तर शंभर टक्के भगवंतांना रूप आहे. आता अवतार घेतल्यामुळे तर आपल्याला प्रत्यक्ष ते रूपामध्ये दिसलेले आहेत. म्हणजे आपण रूपाचं ध्यान करतो, ध्याये दाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामांकारूढ सीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालंकारदीप्तं दधतमुरुजटामण्डनं रामचंद्रम. प्रत्यक्ष भगवंतांचं हे रूप आहे, रूपाचं ध्यान केलेलं आहे. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुलितं कंठेश मुक्तावलिर्गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. हे ध्यान नाही तर अजून काय. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकायुधातु मुनींद्रै समागत्य तिष्ठन्तमानंदगंधम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. भगवंतांचं ध्यानच आहे. जगनहिनिहित पाणी मंडनम मंडनानाम स्पष्टपणे म्हटलेलं आहे, विटेवर उभा आहे, कटेवर हात आहे, असं भगवंतांचं रूपाचं वर्णन केलेलं आहे. बरं, जे निराकार आहे त्याचं वर्णन काय केलेलं आहे तर सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपाद, वेदांनी त्यांचंही काही ना काहीतरी विराट पुरुषाचं वर्णन केलेलंच आहे. त्यामुळं भगवंतांचं रूप विरहित असं काही दर्शन नाही आहे. जे आहे त्यालाही काही ना काहीतरी आकार आहे. म्हणून जे भगवंत सगुण आहेतच आहेत. म्हणून ज्याला रूप आहे त्याला नाम पण आहे.
आता हा जो देह दिसतोय तुम्हाला त्याला काहीतरी नाव आहे की नाही? बिना नावाचं काहीच नाही. हे हातामध्ये हे यंत्र उचललं, याला पण काहीतरी आहे, काहीतरी विशेष नाव आहे. इथे हे काय बरं, ही मधाची बरणी. आता हे मला पाहिल्यानंतर कळाली ना मधाची बरणी, तर माझ्या हातामध्ये अदृश्य वस्तू आहे. मी अशी काहीतरी मंत्र म्हणून इथे अदृश्य वस्तू निर्माण केली, तर याचं नाव सांग बरं, सांगता येईल का?
नाही.
आता जे दिसत नाही त्याला नाव पण नाही, जे दिसतच नाही त्याला नाव नाही, बरोबर?
हो.
नाव नाही. पण जे दिसत नाही त्याला नाव नाही हे बरोबर आहे, पण जे जाणवतं त्याला नाव आहे. तुम्ही म्हणाल वारा दिसत नाही, मग त्याला वारा नाव कसं पडलं? जाणवतं, अस्तित्व आहे त्याचं. तसं भगवंतांचं अस्तित्व आहे, भगवंत आहे असल्यामुळे त्यांना नाव आहे. आता आहे म्हटल्यावर त्यांना आकार पण आहे, आकार आहे ना, आकार असल्यामुळे त्यांना नाव पण आहे. तसं रूप म्हणजे काय, तर रूप म्हणजे फार काही वेदांच्या, फार काही शास्त्रांच्या, फार काही खोलात जाण्याचा इथे काही कारण नाही. रूप म्हणजे काय, तर भगवंत ज्या सगुण दिव्य देहाला धारण करतात आणि आपल्यासमोर प्रकट होतात त्या त्यांच्या विशेष आकृतीला, देह देहाला त्यांच्या त्यांचा देह नसतो खरं तर तो, त्याला दिव्य असा तो आवेशच म्हणायला हवा, तर त्याला रूप असं म्हणतात, जे आपल्या डोळ्यांना दिसतं. म्हणून तर माऊलींनी त्यांच्या रूपावळीच्या अभंगाची सुरुवात केलेली आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. आत्तापर्यंत संतांना सुख कशामधून झालं असेल तर ते देवांचं रूप पाहून. पण ते रूपावर प्रेम होणं फार अवघड आहे. म्हणून गोंदवलेकर महाराजांनी या ठिकाणी नामावर लक्ष केंद्रित करायला सांगितलं. नाम घेत राहाल, विठ्ठल विठ्ठल असं म्हटलं तर विठ्ठल नावाचा माणूस किती वेळा आपल्या हाकेला येईल? शेजारी राहणारा विठ्ठल मोरे, विठ्ठल गायकवाड, आपण विठ्ठल विठ्ठल म्हणत राहिलं तर किती वेळा येईल? तो कंटाळेल ना. शेवटी हे विठ्ठल ज्याचं मूळ नाव आहे तोच या नावाला धावून येईल. हेच खरं शाश्वत आहे, हेच खरं सत्य आहे. म्हणून नामा नाम नामाची उपासना का सांगितलेली आहे की ती रूपापेक्षा सोपी आहे असं महाराजांना म्हणायचं. हे साधन सोपं आहे, रूपावर आसक्त होणं फार अवघड आहे. रसखान नावाचे एक वृंदावनमध्ये संत होते.
एकदा ते असं म्हणतात की पानाची टपरी असते ना, तसं पूर्वी छोटे छोटे दुकानं असायचे. चारशे वर्षापूर्वीचा काळ असेल, आग्र्यामधली घटना आहे. आग्र्यामध्ये जेव्हा तो बादशाह होता ना दिल्लीचा, त्या बादशहाच्या दरबारामध्ये रसखान हे सरदार होते काहीतरी. तर त्यांना विड्याचं पान फार आवडायचं, म्हणून त्यांचं एक ठरलेलं दुकान होतं. जेवण झाल्यानंतर संध्याकाळी ते तिकडे जायचे. पण काही कारणाने ते दुकान बंद होतं, म्हणून ते शेजारच्या दुसऱ्या दुकानात गेले. ते दुकान हिंदूंचं होतं. आणि नुसतं हिंदू नाही तर तो माणूस म्हणजे जो कोणी पान विकणारा होता तो माणूस हा वृंदावनातल्या बाके बिहारीचा भक्त होता. तर बाके बिहारी जे जे आहेत, मला वाटतं त्यांचा चारशे एक्क्याऐंशी वर्ष त्या विग्रहाला झाली हरिदास स्वामींनी प्रकट करून भगवंतांना. तर त्या बाके बिहारीचा तो भक्त होता. त्याने आपल्या दुकानामध्ये बाके बिहारीचं चित्र काढ लावलेलं होतं. चित्र हाताने काढलेलं चित्रकाराने, आणि त्या चित्रावर सुंदर अशी फुलांची माळ लावलेली. हा रसखान तिथे आला आणि त्याने पाहिलं ते रूप, आणि रूप पाहिल्यानंतर आता वर्णन काय आहे त्या रूपाचं, तर त्रिभंगी देहुडा, म्हणजे तीन जागी तो वाकडा झालेला आहे आणि कमनीय लावण्य आहे त्याचं. म्हणजे ते कंबर काय, ते पाय काय, त्याचे चरण कमल काय. नितंब कराभ्याम धृतो येन तस्मात. भगवंतांचं लावण्यमय वर्णन आहे. किती सुंदर आहेत ते भगवंत, म्हणजे किती सुंदर आहेत त्याची सीमाच विचारू नको, एवढे सुंदर आहेत बरं का ते. म्हणजे त्यांचं रूप, त्यांचं लावण्य, ते गळ्यातली तुळशीची माळ, वैजयंती माळ गळा, श्रीवत्सलांछन, इतके सुंदर भगवंत पाहिले. आणि रसखानाला तिकडे म्हणजे मोहित झाला तो. आणि जे मोहित झाला त्याने विचारलं हे कोण आहेत? म्हटलं हे आमचे आराध्य. म्हटलं कुठे राहतात? म्हणजे कुठे नाही, वृंदावनामध्ये यांचा ठिकाणा आहे. म्हटले मला एकदा दर्शनाला जायचं. म्हटले नक्की जा. आणि मग त्यावेळेस रसखान धावून गेला आणि तो देवाला पाहिलं की प्रेमातच पडला. वृंदावनाची शिव ओलांडू शकला नाही बरं का, जाताच आलं नाही त्याला, कसं जाणार ना.
भगवंतांच्या प्रेमात पडला. प्रेमात म्हणजे रूपाच्या प्रेमात पडला. तर मला वाटतं पुढचं चरित्र रसखानचं आपण नंतर परत पाहूयात, स्वतंत्र पाहूयात संत चरित्र पाहताना. पण रसखान रूपासक्त झाला आणि वृंदावनाच्या बाहेर गेलाच नाही, तिकडेच अडकून पडला. रूप एवढं आवडलं, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी असं म्हटलेलं आहे. म्हणून इथे त्या ठिकाणी ही रूपाची जी आसक्ती आहे ती सगळ्यांना होत नाही, म्हणून नामासक्ती करायला सांगितली. नाम लक्षात राहतं, कुठलंही काही काम करत राहा, जर रूपाचं ध्यान करायचं झालं तर सतत रूप डोळ्यासमोर येईल का? ध्यान जरी करायचं म्हटलं तर रूप राहील का? पण नाम सतत स्मरता येईल की नाही? म्हणून इथे नामाला वरचा दर्जा दिला आणि रूपाला त्यांनी कनिष्ठ म्हणून सांगितलं. म्हणजे काय, रूप कनिष्ठ होत नाही, नाम आणि रूप एकच आहे. सांगण्याचा त्यांची सांगण्याचा अर्थ आणि सांगण्याची हातोटी वेगळी आहे. असं रूप म्हणजे भगवंतांचं सगुण रूप एवढंच समजावं, आणि त्या रूपालाच नाम असतं आणि तेच नाम आपण घेत असतो. ते नाम घेत गेलो की तेच रूप एक दिव एक ना एक दिवस आपल्यासमोर प्रकट होईल.
धन्यवाद दादा, खूपच अ, छान सांगितलं तुम्ही.
ठीक आहे.